गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अवकाळी पावसाने हाहाकार माजवलेला आहे. काल पुण्यामध्ये ढगफुटी झाली, त्यामुळे अनेक ठिकाणी होर्डिंग कोसळलेले पाहायला मिळाले, रस्ते तुंबलेले पाहायला मिळाले, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालेला पाहायला मिळाला. याचबरोबर शेतकऱ्यांचेही अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मात्र महत्त्वाचं हे आहे की हा धोका अजूनही टळलेला नाहीये. IMDने इथून पुढचे 5 दिवस सुद्धा पावसाचे धोक्याचे वर्तवलेले आहेत. इथून 5 दिवस सुद्धा सतर्कतेचा इशारा IMDने दिलेला आहे. त्यामुळे इथले पुढचे 5 दिवस कोणत्या जिल्ह्यामध्ये काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकं कसं वातावरण असणार आहे, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर सर्वात आधी आता आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून पाहणार आहोत की संपूर्ण महाराष्ट्रावर नेमकी काय स्थिती असणार आहे, कसं वातावरण पुढचे 5 दिवस असणार आहे आणि ही सॅटेलाइट इमेज नेमकं काय दर्शवते. तर आता आपण बघतोय की अरबी समुद्रात एक चक्रीवादळ तयार होतोय आणि त्या चक्रीवादळामुळे अवकाळी पावसाचं सावट महाराष्ट्रावर तयार होत आहे. या इमेजच्या माध्यमातून आपण बघतोय की महाराष्ट्रावर, संपूर्ण महाराष्ट्रावर ढग दिसून येत आहेत आणि त्या ढगांमुळे कुठेतरी पावसाची आणि वादळी वाऱ्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की स्पेसिफिक कोणत्या दिवशी काय स्थिती असणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये नेमका पाऊस पडणार आहे. तर या इमेजच्या माध्यमातून आता आपण बघतोय ही 21 तारखेची म्हणजे आजची इमेज आहे आणि या इमेजमधून आपण बघतोय की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आता आपण बघतोय की विदर्भातला हा जो पट्टा आहे तिथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्रातलं नाशिक असेल, या जिल्ह्यांमध्ये, याचबरोबर कोकणातला जो पट्टा आहे रायगडपासून तर सिंधुदुर्गपर्यंत या सगळ्या पट्ट्यामध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. म्हणजे सोसाट्याच्या वाऱ्यासह इथे विजेंच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता IMDने वर्तवलेली आहे. आता 21 तारखेचा आता हा जो आपण मॅप बघितला यानुसार तुमच्या जिल्ह्यामध्ये आता पाऊस पडतोय का, तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या नेमकी काय स्थिती असणार आहे, उद्या तुमच्या जिल्ह्यात पावसाचा काय इशारा देण्यात आलेला आहे हे आपण पुढच्या इमेजच्या माध्यमातून बघत आहोत. तर या इमेजमधून आता आपण बघतोय की काही ठिकाणी पावसाचा ओघ ओसरलेला असणार आहे. विदर्भातल्या काही जिल्ह्यांमधून आज येलो अलर्ट दिलेला आहे, मात्र उद्या येलो अलर्ट तिथून काढण्यात आलेला आहे, ग्रीन अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे पावसाची विदर्भातल्या ह्या पट्ट्यामध्ये शक्यता नसणार आहे. मात्र विदर्भ सोडला तर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या संपूर्ण पट्ट्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि याचबरोबर कोकणाचा जो पट्टा आहे, रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि त्याला लागून असलेल्या काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचा अर्थ की या ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेल्या या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता IMDने वर्तवलेली आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 23 तारखेची नेमकी काय स्थिती असणार आहे तेही आपण या मॅपच्या माध्यमातून बघूयात. तर 23 तारखेला बऱ्यापैकी पावसाचा ओघ महाराष्ट्रावरून कमी झालेला आहे. हिरवा ग्रीन अलर्ट दिलेले जास्तीत जास्त जिल्हे 23 तारखेचे IMDने दाखवलेले आहेत. मात्र या 23 तारखेला सुद्धा त्या दिवशी सुद्धा कोकणातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आणि सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तिथे वादळी वाऱ्यासह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामध्ये ठाणे असेल, पुण्याचा घाटाचा भाग असेल, कोकणातलं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचबरोबर धुळे असेल, जळगाव असेल, नंदुरबार, नाशिक हा जो उत्तर महाराष्ट्रातला पट्टा आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातलं अहिल्यानगर असेल, पुणे असेल, याचबरोबर त्याला जोडून असलेलं बीड जिल्हा असेल, या इतर जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि याचबरोबर विदर्भातलं यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर याचबरोबर 24 तारखेला नेमकी महाराष्ट्रात वातावरणाची काय स्थिती असणार आहे, पावसाची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आता या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आता आपण बघतोय की बऱ्यापैकी काही जिल्ह्यांमधून पाऊस ओसरलेला आहे. विदर्भात तर पाऊस पडणारच नाहीये, ग्रीन अलर्ट दाखवलेला आहे IMDने. मात्र विदर्भानंतरचे जे काही जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, याचबरोबर मराठवाडा असेल, या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विजेच्या कडकडाटासह इथे पाऊस पडू शकतो असा अंदाज IMDने वर्तवलेला आहे. आणि 24 तारखेला फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आता 25 तारखेला नेमकी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण या मॅपच्या माध्यमातून बघणार आहोत. तर 25 तारखेला बऱ्यापैकी पावसाचा ओघ कमी झालेला या मॅपच्या माध्यमातून बघतोय. विदर्भामध्ये पावसाचा इशारा दिलेला आहे. अमरावती, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर या पट्ट्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुण्यातला जो घाटाचा पट्टा आहे त्या घाटाच्या भागामध्ये सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही घाटामार्गे पुण्याकडे प्रवास करणार असाल तर काळजी घ्या. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि कोल्हापुरातल्या घाट परिसरामध्ये पावसाचा इशारा दिलेला आहे, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तर या प्रकारे इथून पुढचे 5 दिवस सुद्धा धोक्याचे असणार आहेत. तर आता आपण इथून पुढे आजपासून पुढच्या 5 दिवसाची वातावरणाची काय स्थिती असणार आहे, कुठे कुठे पाऊस पडणार आहे हे सर्व आपण IMDने दिलेल्या मॅपच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.